नमस्कार मित्र हो मित्र हो काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या शिधापत्रिका धारकांना गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा शंभर रुपयामध्ये आता फक्त या चार वस्तू मिळणार आहेत. मित्र हो, आधी या ठिकाणी आपल्याला सहा वस्तू दिल्या जायच्या आनंदाच्या शिधामध्ये, ते आता फक्त चार वस्तू दिल्या जाणार आहेत. कोणकोणत्या चार वस्तू दिल्या जाणार आहेत, काय नेमका निर्णय घेण्यात आलेला आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्र पाहूयात कोणत्या शिधापत्रिका धारकांना गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शंभर रुपयामध्ये आनंदाच्या शिधामध्ये कोणत्या चार वस्तू दिल्या जाणार आहेत. मित्रो, राज्यात गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील म्हणजेच ए पी एल व केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना प्रत्येकी एक किलो या परिमाणात रवा, चना डाळ, साखर व एक लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच याप्रमाणे वितरित करण्यात येईल. तर मित्र हो, याआधी आपल्याला आनंदाच्या शिधामध्ये सहा वस्तू दिल्या जायच्या, त्यामध्ये रवा, चना डाळ, साखर, मैदा आणि पोहे याचा समावेश होता. त्यामधून आता मैदा व पोहे वगळण्यात आलेला आहे. तर रवा, चना डाळ, साखर आपल्याला प्रत्येकी एक किलो मिळणार आहे. तर एक लिटर पाम तेलच्या ऐवजी आता आपल्याला एक लिटर सोयाबीन तेल दिलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रो या चार वस्तू आपल्याला आनंदाच्या शिधामध्ये आता दिल्या जाणार आहेत. आणि राज्यातील सुमारे पंचवीस लाख अंत्योदय अन्न योजना व एक कोटी सदतीस लाख प्राधान्य कुटुंब व सात कोटी पाच लाख शेतकरी योजनेतील शिधापत्रिका धारक अशा सुमारे एक कोटी एकोणसाठ लाख शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा देण्यात येणार आहे. मित्रो, यासाठी येणाऱ्या पाचशे पन्नास कोटी पंच्याहत्तर लाख रुपये इतक्या खर्चास मंजुरी देखील देण्यात आली आहे. तर मित्रो, अशा प्रकारे या शिधापत्रिका धारकांना गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त आनंदाच्या शिधामध्ये आता शंभर रुपयामध्ये या चार वस्तू दिल्या जाणार आहेत. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.